नाशिक येथे दिनांक पंचवीस बारा दोन हजार चोवीस रोजी भव्य निबंध स्पर्धा व नाशिक जिल्हास्तरीय ग्राहक हक्क संरक्षण जनजागृती मेळावा आयोजन करण्यात आलं होतं. जागो ग्राहक जागो दिनदर्शिका दोन हजार पंचवीस प्रकाशन सोहळा संपन्न. ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीचे दिन दिनदर्शिका प्रकाशित सोहळा राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त करण्यात आलाय. यावेळी भव्य अशी निबंध स्पर्धा घेण्यात आली. एकशे साठ विद्यार्थ्यांना सन्मानपत्र व मेडल देण्यात आलं. उपस्थित मान्यवर ॲडव्होकेट प्रेरणा साळुंके, प्रभारी अध्यक्ष, नाशिक जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग तथा राष्ट्रीय कायदेशीर सल्लागार अतुलजी डहाके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हसरूळ नाशिक केदारे साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष व डॉक्टर झोटिंग साहेब, राष्ट्रीय सचिव डॉक्टर निकम साहेब, राष्ट्रीय प्रवक्ता म्हस्के साहेब, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष गायत्री लचके, महाराष्ट्र राज्य सचिव श्याम जाधव पत्रकार, राष्ट्रीय व ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजचे उपसंपादक श्याम जाधव, डॉक्टर प्राजक्ता जठार यांचा सत्कार करण्यात आला. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी डॉक्टर श्याम जाधवसह गायत्री लचके, डॉक्टर प्राजक्ता जठार, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तर या अन्नपदार्थाच्या दर्जाविषयी जातो, एखाद्या दुकानात जातो, एखादा अन्नपदार्थ खरेदी करतो, तर त्याच्यावर काय बघितलं पाहिजे? पुढं पाहून कळेल का क्वालिटी? मग काय पाहिलं पाहिजे? त्याची एक्सपायरी डेट पाहिलं, हे बरोबर आहे. तर याच्यानंतर याच्यानंतर तो किती दिवस आपलं खा खाण्यालायक आहे असं लिहिलेलं असतं, जेणेकरून ते आपल्याला कळेल की हा अन्नपदार्थ लायसन्सवाल्या प्रिमायसेसमधून तयार झालेला आहे, की जेव्हा जेणेकरून आपल्या तब्येतीला चांगलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण जेव्हा काही काही गोष्टी घेतो, एखाद्या अन्नपदार्थात समजा शेंगदाणे किंवा दुधाचा पदार्थ आहे की ॲलर काहींना ॲलर्जी होऊ शकते, तर त्याच्यावर तो ॲलर्जन लिहिलेला आहे किंवा नाही हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. तर आपण जो काही अन्नपदार्थ ज्या दुकानात परचेस करू, खरेदी करू, त्याचं बिल त्या दुकानातून तुम्ही घेणं बंधनकारक आहे. बिल त्याला मागितलं पाहिजे, बिल तुम्हाला बिल पाहिजे. बिल घेणं हे तुम्हाला ब- त्याला बंधनकारक आहे देणं.